LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत पाटण प्रांत कार्यालयासमोर. प्रांत कार्यालयासमोर याचे कारण असं आहे की या ठिकाणी अब्दुल चाऊस यांचं जे काही आमरण उपोषण या ठिकाणी चाललेलं आहे, ते या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले शासनाच्या बिलाच्या संदर्भात. मात्र आमदार खासदार सगळे जिंकून आले, मात्र गोरगरिबाचं बिल थांबवलं गेलेलं आहे आणि त्या संदर्भात ते आज या ठिकाणी उपोषणाला बसलेले. आपण त्यांच्यावर चर्चा करणार आहोत की नेमकं उपोषणाचं कारण काय आहे आणि कशा संदर्भात आपण या ठिकाणी आणि किती दिवस या ठिकाणी उपोषणाला बसणार आहात.
हो, नमस्कार. माझं अ, लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही इलेक्शनचं सब टेंडर म्हणून माझी नेमणूक केली होती पाटण विधानसभा मतदारसंघात. तर मी इथं बिनचूकपणे आणि चांगल्या पद्धतीचं काम यांना पार पाडून दिलं. काम पार पाडून दिल्यानंतर लोकसभेची बिलं पेमेंट मिळण्यासाठी बी मला जवळजवळ एक वर्ष थांबावं लागलं आणि विधानसभेला बी एक वर्ष पूर्ण होत आहे, तरी पण अद्याप मला एकही रुपया मिळालेला नाही व मला इथं म्हणजे रोज हेलपाटे मारून मी अक्षरशः वैतागलो आहे. तहसीलदार प्रांत साहेब हे प्रत्येक वेळेस उडवाउडवीची उत्तरे देत आहेत आणि आता लास्ट मोमेंटला म्हणजे जे आमचे मेन वेंडर आहेत त्यांना बोलवण्यासाठी मागणी करत आहेत. मी विचारलं त्यांना त्यांची काय गरज आहे बाबा, त्यांना तुम्ही इथं का बोलवताय मेन वेंडरला? लोकसभेची जसं बिलं काढलीत, मी तुम्हाला बिलं सबमिट केलीत, त्यांच्याच अकाउंटला पेमेंट जाणार आहेत, तुम्ही त्यांना का बोलवताय? तर ते त्यांची ते एकच हट्ट धरून बसलेत की चूक दुरुस्ती करायची आहे. त्यांना हे पण सांगितलं की चूक दुरुस्ती काम मी केलेलं आहे, चूक दुरुस्ती बी मी करणार आहे. जे मेन वेंडर आहेत त्यांना ॲक्च्युली हे सुद्धा माहीत नाही की पाटण तालुका हा येतो कुठे. काम मी केलंय, चूक दुरुस्ती मी करणार आहे एवढं सांगून पण ते एकाच हट्टावर आहेत की त्यांना उद्या आम्ही तुमची बिलं क्लिअर करून देतो. सग जवळपास सातारा जिल्ह्यातली सगळ्यांची बिलं मंजूर झालेली आहेत, सगळ्यांनी पैसे खाऊन संपून बसलेले आहेत आणि मला आता उपासमारीची वेळ आलेली आहे आणि मी जोपर्यंत मला एकही रुपया हातात माझ्या हातात पैसे भेटत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
काय कारण असावं की हे बिल होत नाही, त्याचं काय कारण काय तरी असावं? दुसरं काय कारण अजून आहे?
दुसरं कारण असणार आता त्यांनाच माहीत दुसरं कारण काय असणार. नार्को टेस्ट करावी त्यांची, दुसरं कारण समोर येईल सर. पत्रकार बंधूंना माझी एक तुम्हाला एक नम्रतेची विनंती आहे की तुम्ही सांगा की ह्या तहसीलदारांची प्रांतांची नार्को टेस्ट व्हावी म्हणून. नार्को टेस्ट मध्ये समजून जाईल आपल्याला.
मग आता हे जे बिल आहे ते कुठल्या लोकसभेचं आहे का विधानसभेचं?
विधानसभेचं आहे. विधानसभा लोकसभेला सुद्धा मीच काम केलं होतं.
लोकसभेला कुणी केलं होतं का? मग त्याची बिलं मिळाली का?
त्याची बिलं बी मिळायला एक वर्ष लागलं.
आणि आता विधानसभेत
विधानसभेचे एक वर्ष पूर्ण आलं आहे तरी अजून एकही रुपया हातात नाही सर.
आता आंदोलन किती दिवस चालणार आहे?
आंदोलन आता मरेपर्यंत, जोपर्यंत बिल मिळत नाही नाही तर मरेपर्यंत.
तर तुम्ही पाहिलं की त्यांचे कुटुंब सुद्धा या ठिकाणी, त्यांची धर्मपत्नी आहे ती या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्यावर सुद्धा जाणून घ्या काय परिस्थिती आहे सध्या.
सध्याची परिस्थिती अशी आहे की त्यांना शुगर आणि बीपीचा दोन्ही पण त्रास आहे. गेल्या एक अ, साधारणतः वर्षभरापासून त्यांना हाय बीपी आणि हाय शुगर चालू आहे. त्यांना दिवसभरात जवळपास चार वेळेस इन्शुलिन द्यावं लागते. त्यांना एक अ, अजून एक दोन तीन तास जर काहीच न दिलं तर नक्की आणि हमखासपणे ते इथून जाण्याच्या शक्यतेत आहे. कारण की एवढं तुम्ही जर अजून कोणी मेडिकलची दखल घेतलेली नाही, उपोषणाला बसल्यानंतर मेडिकलही झालेलं नाही. मेडिकल आता जरी गेलं तर जास्तीत जास्त ते एक दोन तास खूप झाले तर ते जगू शकतात असं म्हणणं चुकीचं ठरणार नाहीये, कारण की त्यांची शुगर लेवल खूप जास्त आहे आणि त्याचे रिपोर्ट्स वगैरे ते सगळे आम्ही घेऊन बसलेलो आहे इथे.
या संदर्भात
आणि ह्या गोष्टीचं सांगितलेलं आहे आम्ही, जे निवेदन दिलेलं आहे मिस्टरांनी आमच्या त्यांना, तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आम्हाला मला शुगर आणि बीपीचा दोन्ही त्रास आहे आणि त्यामुळे त्यांना मानसिक त्रास खूप जास्त झालेला आहे. कारण की यासाठी आम्ही लोकांकडून उसने पासने पैसे घेतलेले आहेत. घरामध्ये वडिलांना अटॅक येऊन गेलेला आहे, सासऱ्यांना माझ्या, यामुळे या सगळ्यांमुळे आम्ही खूप जास्त त्रासलेले. आता अक्षरशः उपासमारीची वेळ आहे आमच्यावरती, म्हणून हा शेवटचा निर्णय आमचा.
वडिलांना अटॅक या गोष्टीमुळेच येऊन गेलेला आहे का?
हो, या गोष्टीमुळे, ह्याच टेन्शनमुळे येऊन गेलेला आहे. आणि माझ्या मुलाचं पैसे भरायला पैसे नसल्यामुळे मी शाळेतून सुद्धा मुलाला काढलेलं आहे माझ्या. आज लाखो रुपये येणार आहेत, पण पंचवीस हजार रुपये माझ्याजवळ नसल्यामुळे मी मुलाला सुद्धा शाळेतून काढलेलं आहे सर. चार वर्षाचा मा चौथीत माझा मुलगा होता, त्याला त्याची स्कूल स्कूल फी भरायला पैसे नसल्यामुळे मी त्याला सुद्धा शाळेतून काढलेलं आहे बाहेर.
या संदर्भात ओबीसी संघटनेनेही या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आंदोलक जे बसलेले आहेत त्यांची चाऊस म्हणून त्यांचीही तब्येत खूप खराब आहे अशी त्यांच्या घरातून बोललं जाते. दोन चार तासात जर काही निर्णय घेतला नाही तर त्यांची प्रकृती गंभीर होऊन त्यांच्या जीवालाही धोका होऊ शकतो. या संदर्भात आपण संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत, या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की दादा काय सांगाल, कशा पद्धतीने काम आहे,
या सप ह्यांच्यासाठी आम्ही एकच करतोय की शासनानं लवकरात लवकर यांचं जी असणारी मागणी, जे असणारे बिल त्यांना अदा करावं व आणि त्यानंतर त्यांची जी असणाऱ्या उपोषणाला त्यांची तब्येत तशी नाही उपोषण करण्यासारखी, त्यासाठी शासनानं लवकर लवकर त्यांना हे करून द्यावं. आम्ही संघटना मुस्लिम ओबीसी संघटना म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा द्यायला आलेलो आहे.
काय क्युरे सांगितलेत, काय क्युरे आहेत त्या?
तर किवऱ्या आहेत त्या मी वारंवार विचारून अक्षरशः मी परेशान झालेलो आहे. आत्ता सुद्धा कवटेकर साहेब आले होते, पी एस आय साहेब आले होते, त्यांच्यासमोर अधिकाऱ्यांना मी बोलवून विचारले असतात, त्यांनी सांगितलं की आम्ही त्या मेन वेंडरला कळवलं आहे. मेन वेंडर औरंगाबादमध्ये बसलेला आहे आणि इथं कामं करून क्युऱ्या काय आहेत, बिलात काय चूक दुरुस्ती काय आहे ते मी करून देणार आहे, तरी ते मला सांगत नाहीत, आम्ही तिकडे कळवलेलं आहे.
मी पाहिलं की या ठिकाणी कशा पद्धतीनं आपल्या हक्कासाठी किंवा आपल्या केलेल्या कामाचा मोबदला मिळवण्यासाठी अमरण एका कुटुंबाला अमरण उपोषण करण्यासाठी बसवले आहे. पण ते बोलतात ना सरकारी काम आणि बारा महिने काम, मात्र आता बारा महिने उलटून गेले तरीही त्यांचं बिल अजून केले गेले नाही. अजून या बिल करण्यासाठी किती दिवस लागणार का, त्यांचा याच उपोषण उपोषण स्थळावर त्यांचा जीव जाण्याची वाट पाहतंय का हे सरकार, हेच बघणं जास्त महत्वाचं असणार आहे. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही जेव्हा याबद्दल पाटण तहसीलदारांशी संपर्क साधला, तेव्हा त्यांनी स्पष्ट केले की, या बिलामध्ये काही तफावत दिसून येत असून ती तपासणी झाल्यावरच संबंधित ठेकेदाराला कळवण्यात येईल. जे उपोषणाला बसले आहेत ते पोट ठेकेदार असून त्यांच्याशी आमचा थेट संबंध नाही. आमचा संबंध केवळ मूळ ठेकेदारासोबत आहे आणि त्यांच्यासोबतच सर्व निर्णय घेतले जातील. तहसीलदारांच्या या भूमिकेमुळे मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रशासनाच्या या भूमिकेमुळे असं दिसतंय की, अधिकारी आणि मूळ ठेकेदार यांच्यामध्ये पोट ठेकेदार पिसला जात आहे. जर या आंदोलनाला काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण राहणार, हाच प्रश्न आता जनतेतून विचारला जात आहे. प्रशासनाने या गंभीर प्रश्नाकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे आणि उपोषण कार्यकर्त्यांना न्याय द्यावा, अशीच अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अशा सर्व घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.